हे बघा झालेत मस्त आणि आतमध्ये पण बघा छान शिजलेत, कच्चे नाही काही नाही. आणि बारीक गॅसवर केल्यामुळे हे छान कुरकुरीत होतात आणि कच्चे नाहीत राहत. जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, रंजना रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज बनवणार आहे चिकन 65. तर मी इथं 250 ग्रॅम चिकन आणले हे. आता याला चांगलं स्वच्छ धुवून घेते. आता हे चिकन चांगलं स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता याच्यात 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहे. 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकली. आणि हे मसाल्याचं पाकिट आहे 65, हे पूर्ण एक पॅकेट टाकणार आहे याच्यात. हे मसाल्याचं पाकिट टाकलं आता याच्यात. बस, दुसरं काहीच नाही टाकायचं, मीठसुद्धा नाही टाकायचं, सगळं या मसाल्यात असतं. फक्त असं चांगलं चोळून ह्याला आता एक 10 मिनटं आपल्याला ठेवायचं आहे. आज माझ्या नाताची खायची इच्छा झाली, 7 वर्षाचा आहे तो, त्याला खूप आवडतं हे, हे खास त्याच्यासाठी. तर बघा मस्त असं चोळून घेतलं आहे. हे बघा आता छान मिक्स झालं आहे. आता ह्याला 10 मिनटं आपण झाकून ठेवूया आणि 10 मिनटानंतर याला फ्राय करायला घेऊ. आता कढईत ठेवली तापायला, आता याच्यात तेल टाकते. आता हे तेल थोडं तापू द्यायचं. तेल आपल्याला जास्त कडकडीत नको आहे, नाही तर ते जास्त कडकडीत असलं तर लगेचच ते करपतील वरून आणि आतमध्ये कच्चे राहतील. तर तेल थोडंसं कमीच तापवायचं. आता तेल तापलं चांगलं, आता मी सुरुवातीला गॅस कमी करते आधी आणि मग हे पीस टाकणार. बस एवढं तेल आपल्याला तापलेलं पाहिजे, जास्त नाही तापवायचं. आणि याला बारीक गॅसवरच होऊ द्यायचं, म्हणजे छान कुरकुरीत होतं. हे बघा आता 2 मिनटं झाले त्याला. आता ह्याला पलटी करून घेऊ. आणि गॅस एकदम कमीच आहे, मोठा केलेलाच नाही गॅस, कमी याच्यावरच करायचं आहे आपल्याला. ते खालची साईड झाली, आता हे पलटी करून घेऊ.
म्हणजे आतमध्ये कच्चं राहत नाही बारीक गॅसवर केलं तर, त्याच्यासाठी आपल्याला बारीक गॅस करायचा आहे. आता याला अजून एक 5-6 मिनटं बारीक गॅसवर होऊ द्यायचं.
आई, किती वेळ झालं?
झालं बेटा, आता काढतेच, होत आलेत. तुला भूक लागली का?
हा.
हां, बघ झालं, आता आपण काढून घेऊ बाजूला. हो बघा आता हे चांगले झालेत. जवळजवळ मला याला 6-7 मिनटं लागलेत एकदम बारीक गॅसवर, मस्त खरपूस झाले. आता आपण हे काढून घेऊ. आता हे राहिलेले हे टाकून घेते. काही मुलं चिकन खात नाहीत ना, मग त्यांच्यासाठी असं चटपटीत बनवून दिलं तर खातात. माझाच नातू असं भाजीतलं चिकन तिखट खात नाही, मग ही लॉलीपॉप हे असं बनवलं तर आवडीने खातो 2-4 पीस छान. आता ह्याला थोडा वेळ होऊ द्यायचं चांगलं आणि ह्याच आचेवर ठेवायचं, अजिबात गॅस मोठा करायचा नाही. झाले ते बघा मस्त. आता ह्याला काढून घेते. आणि हे जे आपण आता चिकन तळलं ह्याच्यात, मग हे तेल शिल्लक राहिलं आहे ना, तर हे भाज्यांना तर आपण नाही वापरू शकत, पण मग आता आपण चिकनची भाजी बनवली, मटनची भाजी बनवली, अंडा करी बनवली, तर त्याला हे तेल वापरू शकतो आपण. मस्त झालेत. आता हे काढून घेतले.